नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नवोदय विद्यालय प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कशा प्रकारचे असते याविषयीची माहिती पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये किती विभाग आहेत आणि त्यामध्ये गुण विभागणी कशी आहे हे पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला जो पहिला विभाग आहे तो मानसिक क्षमता परीक्षण हा पहिला विभाग आहे. त्यानंतर दुसरा विभाग आहे अंकगणित परीक्षण आणि तिसरा विभाग आहे भाषा परीक्षण. अशा तीन विभागामध्ये ह्या पेपरची रचना केलेली असते. पहिल्या विभागामध्ये एकूण 1 ते 40 प्रश्न असतात आणि त्यासाठी 50 गुण आहेत. त्यानंतर दुसरा जो विभाग आहे त्यामध्ये 41 ते 60 प्रश्न असे एकूण 20 प्रश्न असतात आणि त्याला 25 गुण. आणि तिसऱ्या विभागामध्ये सुद्धा 61 ते 80 असे एकूण 20 प्रश्न आणि 25 गुण आपल्याला या विभागामध्ये दिलेले असतात. असे एकूण 100 गुणांचा हा पेपर असतो. यामध्ये पहिल्या विभागामध्ये मानसिक क्षमता परीक्षण यासाठी एकूण 40 प्रश्न आणि 50 गुण आहेत. तर हे 40 प्रश्न आणि 50 गुण म्हणजे प्रत्येक प्रश्नाला साधारणपणे 1.25 गुण आहेत. ह्या विभागामध्ये सर्व आकृत्यांचा समावेश असतो, म्हणजे आकृत्यांवर आधारित हे प्रश्न सगळे दिलेले असतात. हे 40च्या 40 प्रश्न आकृत्यांवर आधारित असतात, त्यामुळे तुलनेने हे प्रश्न सोपे आणि कमी वेळामध्ये सोडवण्यासारखे आहेत. यामध्ये जर आपण प्रश्न बघितले तर यामध्ये प्रश्नांची संख्या ही एकूण 10 मुख्य प्रश्न आहेत. या पहिला जो विभाग आहे त्या पहिल्या विभागामध्ये एकूण 10 प्रश्न असतात. ह्या 10 प्रश्नांच्या मध्ये प्रत्येक प्रश्नामध्ये प्रत्येकी 4 उपप्रश्न असतात. ह्या मध्ये समजा पहिला प्रश्न गटात न बसणारी आकृती ओळखा असा प्रश्न असेल तर त्याच्याशी संबंधित 4 प्रश्न उपप्रश्न त्यामध्ये समाविष्ट होतात. त्यानंतर समजा दुसरा प्रश्न आहे की गटाशी तंतोतंत जुळणारी आकृती ओळखा, तर तंतोतंत जुळणारी आकृती ओळखण्याबाबतचे पुन्हा 4 प्रश्न त्या उपप्रश्नामध्ये समाविष्ट केलेले जातात. अशा प्रकारे 10 प्रश्नामध्ये एकूण 40 प्रश्नांचा समावेश 50 गुणांकरिता केला जातो. हा सर्वात जास्त गुण देणारा विभाग आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांनासुद्धा खूप चांगले गुण मिळतात, कारण तुलनेने हा विभाग इतर विभागांपेक्षा सोपा आहे. याचा चांगल्या प्रकारे सराव केल्यास 50 पैकी 50 गुण विद्यार्थ्यांना सहज मिळू शकतात. तर ह्या विभागाचा सराव करण्यासाठी आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव करणं आवश्यक आहे. तर ह्या जुन्या प्रश्नपत्रिका 2011पासूनच्या सर्व प्रश्नपत्रिका विद्याभारती प्रकाशनामार्फत एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. ते पुस्तक आपण खरेदी करून त्या पुस्तकावरील प्रश्नपत्रिकांचा सराव केल्यास प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आपल्याला चांगल्या प्रकारे कळू शकतं आणि विद्यार्थ्यांना हे स्वरूप समजल्यानंतर प्रश्नांची काठिण्य पातळी कळल्यानंतर ते सोडवणं सोपं जाईल. तरी डिस्क्रिप्शनमध्ये या पुस्तकाची लिंक आहे, त्यावरून आपण या पुस्तकाची किंमत आणि इतर माहिती पाहू शकता आणि वाटल्यास खरेदी करू शकता. त्यानंतर दुसरा जो विभाग आहे तो अंकगणित परीक्षण. यामध्ये एकूण प्रश्न 20 आहेत आणि त्याला एकूण 25 गुण आहेत. तुलनेने हा सर्वात थोडासा कठीण विभाग आहे, त्यामुळे याचा सराव करणं अतिशय आवश्यक आहे. गणितामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात आणि त्याची काठिण्य पातळी थोडी अधिक असते, त्यामुळं ह्या विभागाला विशेष वेळ जास्त लागतो. त्यामुळे वेळ नियोजनामध्ये सुद्धा या विभागासाठी अधिक वेळ देणं गरजेचं आहे आणि त्यामुळे हा जो विभाग आहे तो आपण अधिक लक्षपूर्वक सोडवणं. प्रश्नपत्रिकेमध्ये तिसरा विभाग येतो तो भाषा परीक्षण विभाग. यामध्ये एकूण 20 प्रश्न आणि 25 गुण, म्हणजे गणितप्रमाणेच हा सुद्धा विभाग आहे, तेवढ्याच गुणांचा आहे. तर यामध्ये आपल्याला एकूण 4 उतार्यांचा समावेश या प्रकारामध्ये केला जातो. या 4 उतार्यामध्ये प्रत्येक उतार्यामध्ये 5 प्रश्न, अशा प्रकारे एकूण 25 गुण आणि 20 प्रश्न या विभागामध्ये दिलेले आहेत. तर यामधील प्रश्नसुद्धा विद्यार्थ्यांना विचार करायला लावणारे असतात, त्यामुळे या विभागाचा सुद्धा सराव करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नपत्रिकेचे तयारी करू शकतो. धन्यवाद.